हे प्रोजेक्ट काढून घेतलं माझ्याकडून.
सर आता तुम्ही खा, काही प्रॉब्लेम नाही, द्या माझ्याकडे द्या माईक, आनंद घ्या आणि सगळ्यांनी टिपा हा आनंद.
नको.
सो आनंदी नाही खाणार आहे? नाही. आहा, सो आनंदीचं असं म्हणणं की त्या दिवशी इतके दिले आता वर्षभर ती खाणार नाहीये. किती खाल्ले त्या दिवशी?
आठ.
सर तुम्ही मोजत होतात की काय?
कारण अरे मी खाणारा प्रत्येक गुलाबजाम असं त्याच्या मनातून जाऊन माझ्या तोंडात येत होता.
वा वा वा. बरं, तू सुद्धा अनेक मालिकांमधनं खूप चॅलेंजिंग.